नमस्कार मंडळी, नरक आणि स्वर्ग, मृत्यू आणि अमरत्व हे शब्द तुम्ही अनेकदा ऐकले असतील, पण कधी विचार केलाय का की एखादा माणूस असाही असू शकतो जो मृत्यूच्या सीमारेषेवर उभा आहे पण कधीच मरत नाही, जो हजारो वर्षांपासून जगतोय एकटा वेदनेमध्ये आणि शापाच्या सावलीमध्ये. आजही तो दररोज सकाळी उठतो, एका मंदिरामध्ये जातो आणि महादेवाची पूजा करतो. तुम्हाला हे स्वप्न वाटतंय का? पण भारतामध्ये हजारो लोक विश्वासाने सांगतात की हा माणूस कोणताही सामान्य भक्त नाही, तर तो आहे महाभारताचा एक शापित पण अमर योद्धा ashwatthama. महाभारतातील हे एक गूढ पात्र म्हणजे ashwatthama, द्रोणाचार्यांचा पुत्र. युद्धात अपार पराक्रम गाजवलेल्या ashwatthamaला युद्धानंतर श्रीकृष्णाने अमरत्वाचा शाप दिला. हा शाप मृत्यूपेक्षाही भयंकर होता. त्याला लाखो वर्ष शरीरावरती न भरणारे घाव घेऊन एकट्याने कोणत्याही सन्मानाशिवाय जगावं लागणार होतं आणि ही त्याच्या चुकीची शिक्षा होती. हजारो वर्षानंतरही ashwatthama आजही जिवंत आहे अशी दृढ श्रद्धा आहे. मध्य प्रदेशातील बुरहानपूर जवळच्या असीरगड किल्ल्यातल्या शिवमंदिरामध्ये पहाटे चार वाजता डोक्यावरती साफा, जुने कपडे आणि चेहऱ्यावरती जखमा असलेला एक अज्ञात व्यक्ती महादेवाची पूजा करतो आणि लगेचच गायब होतो असं स्थानिक सांगतात. गुजरातच्या गिरनार पर्वताजवळ साधूंनीही असाच अनुभव सांगितला आहे. उत्तर प्रदेशामध्ये कान्हार नदीकाठी आदिवासी आणि हिमालयातील योगीही त्याला पाहिल्याचं सांगतात. शरीरावरती खोल जखमा असतात, तो वेदना करत नाही, फक्त ध्यान करतो. तो एका वेगळ्याच अवस्थेमध्ये असून केवळ महादेवाची पूजा करतो असं देखील मानलं जातं. विद्वानांनुसार ashwatthamaचं अस्तित्व एका वेगळ्याच आध्यात्मिक पातळीवरती आहे. त्याचं अमरत्वाचं रहस्य विज्ञानाला उलगडलेले नाही, पण श्रद्धेनं पाहिलं तर त्याच्या अस्तित्वाची अनेक ठिकाणी साक्ष मिळते. त्याला चेहरा शांत, शरीर जखमी, पण तो नेहमी शिवमंदिरात येतो. कोणताही सामान्य माणूस हजारो वर्षे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेदनादायी जखमा घेऊन फिरू शकत नाही आणि ही कल्पना नुकतीच गूढ नाही, तर ते श्रद्धेला एक आव्हान देणार आहे. ashwatthamaचं अमरत्व ही केवळ एक गोष्ट नाही, तर चुकीच्या निर्णयाने आयुष्य कसं बदलतं आणि त्या चुकीचं फळ किती भयंकर असू शकतं याचं प्रतीक आहे. त्याचं शौर्य त्याला सन्मान देऊ शकत नाही आणि या धर्मामुळे त्याला शाप मिळाला, पण तरी देखील तो आजही दररोज महादेवाला स्मरतो. त्याचं अस्तित्व आता शुद्ध पश्चातापाचं प्रतीक बनलं आहे आणि तो आजही लोकांच्या मनात आहे. तुम्हाला विश्वास ठेवा अथवा न ठेवा, पण भारतामध्ये त्याच्या अस्तित्वाची जाणीव आजही सर्वदूर आहे. मित्रांनो, ही कथा नेमकी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच अद्भुत रहस्यमय आणि पुरातन गोष्टींसाठी आपल्या स्पीडी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.